नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. विधानभवनावर लॉंग मार्च मोर्चाच्या वेळी आंदोलकांवर जे गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घ्यावेत, दिले निवेदन. हॉटेल वैराज येथे ख्रिसमस निमित्त सण साजरा करून मोठ्या उत्साहात केला आनंद व्यक्त. पेन्शन योजना मागणी करणारे पदाधिकाऱ्यांवरील गुन्हे मागे घ्यावेत म्हणून महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेकडून मान्य जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. लोकशाही मार्गाने आंदोलन करणारे कार्यकर्ते व पदाधिकारी यांना जे गुन्हे दाखल केले मागे घेण्यात यावे. आंदोलकांवरती जे गुन्हे दाखल केले ते गुन्हे मागे घ्यावेत. खोट्या कलमाखाली आंदोलकांना दडपण्याचा प्रयत्न करून गुन्हे दाखल केलेत ते सर्व गुन्हे मागे घ्यावेत म्हणून प्राथमिक शिक्षक संघटना धुळेतर्फे निवेदन देऊन विनंती केली. याची जर शासनाने दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाते, असा इशारा देऊन प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी धुळे जिल्हाध्यक्ष भूपेश वाघ, सरचिटणीस ऋषिकेश कापडे, कार्याध्यक्ष प्रशांत महाले, विभागीय अध्यक्ष प्रभाकर चौधरी, विभागीय सचिव रवींद्र देवरे, जिल्हा कोषाध्यक्ष नानू माडी, प्रमुख संघटक कमलेश चव्हाण आदी उपस्थित होते.
पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना धुळे जिल्हाध्यक्ष. शासनाने जुनी पेन्शन योजना मागणीसाठी जुनी पेन्शन संघर्ष समन्वय समितीच्या वतीने जे लाँग मार्च चालू होतं पडघा ते विधानभवनापर्यंत, तर त्यांनी रस्त्यावर अडवून पोलीस बळाचा वापर करून <clears throat> तेथील त्या आंदोलनकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करून ते आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. शासनाच्या या प्रयत्नामुळे, या शासनाच्या या कारवाईमुळे आंदोलनाचं कारवाई ही चुकीची आहे आणि त्या चुकीच्या कारवाईचा महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना ही निषेध करते. त्याचप्रमाणे झालेली कारवाई ही बेकायदेशीर असून लोकशाही आणि शांततेच्या मार्गाने होत असलेल्या आंदोलनाला गालबोट लावून ते आंदोलन दुसरीकडे डायव्हर्ट करण्याचं काम शासन करत आहे, त्याचाही आम्ही निषेध करतो आणि आम्ही संघटनेच्या वतीने मागणी करतो की शासनाने त्या आंदोलनकर्त्यावर लावलेले जे कारवाई केली, जे गुन्हे दाखल केले, जे खोटे कलमाखाली त्यांना गुन्हे दाखल केले, ते सगळे आरोप मागे घेण्यात यावे आणि त्यांना सन्मानाने चर्चेस बोलून सर्व शासकीय, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, अशी संघटनेच्या वतीने आज निवेदन आदरणीय हेमांगी पाटील मॅडम, उपजिल्हाधिकारी यांच्या मार्फत आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना पाठवण्यात आले.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.